समजलं का तुम्हाला मी आज काय बनवत आहे ते? हे पाहून तुम्हाला लगेच लक्षात आलं असेल की मी शेझवान फ्राईड राईस बनवत आहे. अगदी सोप्या पद्धतीची रेसिपी आहे. शेझवान फ्राईड राईस म्हटलं म्हणजे आपल्याला तांदूळ लागणार. तर मी हा कोलमचाच तांदूळ साधा तुमच्याकडे जो घरी असेल अस्तित्वात तो तांदूळ घेतला तरी चालेल, बासमती असेल तर बासमती पण घेऊ शकता. तर मी हा ह्या ग्लासाने एक 1.5 ग्लास एवढा घेतलेला आहे. त्यातला मी जितका लागेल तितका राईस वापरणार आहे आणि मला दुसऱ्या कामासाठी पाहिजे म्हणून मी तितका घेतलेला आहे. तर हा जो भात आहे तो मी कुकरमध्ये बनवणार आहे. घाई असेल तर कुकरमध्येच बनवायचं नाही, आणि कुकरमध्ये कसं बनवायचं ते तुम्हाला दाखवते. त्याआधी मी साहित्य काय घेतलेलं आहे तेही दाखवते. तर साहित्यामध्ये म्हणाल तर एक कोबी घेतलेला आहे. कोबी मी एका कोबीचा इतका भाग बघा, हा इतका कोबी आहे त्याचा हा इतका भाग मी कापून घेतलेला आहे आणि हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. 2 सिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहेत. कांदा जो पातीचा कांदा स्प्रिंग ऑनियन आहे ना त्याची ही पात घेतलेली आहे. आणि ह्यामध्ये वरचा भाग असतो कांद्याचा, म्हणजे हा जो वरचा भाग असतो तो आहे, आणि एक आपला साधा कांदा बारीक कापून त्याच्यात टाकलेला आहे. नसेल हे दोन्ही गोष्टी नसतील तर साधा कांदाही चालेल, ऑप्शनल आहे. तुम्ही ज्या घरात अस्तित्वात असलेल्या वस्तूमध्ये सुद्धा तुम्ही शेझवान राईस बनवू शकता. मी तसा बनवते म्हणून तुम्हाला म्हणते खूप छान लागतो. आणि गाजर 2 मी किसून घेतलेली आहे, लसूण बारीक चॉप करून घेतलेला आहे, काळी मिरीची पूड घेतलेली आहे. शेझवान राईस म्हटला म्हणजे लसूण काळी मिरी असलं तरच चायनीज आयटम होतो, चायनीज पदार्थ आहे हा. आणि मी रेडीमेड चायनीज शेझवान फ्राईड राईस मसाला घेतलेला आहे, त्यातलं मी एक पॉकेट यूज करणार आहे, वापरणार आहे. तर इतकं साहित्य आणि थोडंसं मीठ आपल्याला भातामध्ये घालण्यासाठी मीठ आणि तेल. आणि ही रेसिपी फुल आचेवर बनवायची असते. चायनीज पदार्थ हे कुठलेही चायनीज पदार्थ आहेत ते आपल्याला फुल गॅसवरच बनवायचे आहेत, स्लो गॅसवर बनवायचे नाही. ते पुढे तुम्ही पाहालच. तर चला मग आता मी सुरुवातीला भात कसा बनवायचा तो दाखवते. बघा, तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतले आणि त्यामध्ये डबल पेक्षा थोडंसंच कमी पाणी घातलं. ह्या ग्लासाने 1.5 ग्लास तांदूळ आहे, तर मी 3 ग्लासपेक्षा थोडं कमी पाणी घातलं. आणि आता ह्यामध्ये घालायचं थोडंसं मीठ, भातामध्येच घालून घ्यायचं आणि थोडंसं मग भाज्यामध्ये घालायचं, कारण शेजवान मसाल्यामध्ये पण मीठ असतं म्हणून मग ते जास्त खारट होईल. आणि ह्यामध्ये अजून घालायचे थोडंसं तेल, भात सुटा सुटा होण्यासाठी थोडंसं तेल घालायचं आहे. आणि जर तुम्हाला कुकरमध्ये बनवायचा नसेल तर भरपूर पाणी घ्या, पाणी उकळवा, त्यामध्ये तांदूळ धुवून स्वच्छ धुवून पाण्यामध्ये थोडं तेल घाला आणि थोडंसं कडक असं सुटसुटीत असं चाळणीमध्ये काढून घ्या. दोन्ही पद्धती सोप्या आहेत, काही कुकरमध्ये पण करू शकता आणि कुकरमध्ये पण सुटसुटीत भात होतो, चिकट होत नाही. थोडं पाणी कमी घालायचं आणि शिटी एकच घ्यायची. आता ह्याला झाकण लावते आणि एक शिटी काढून घ्यायची आहे. ह्याला मी झाकण लावते आणि ह्याची एक शिटी होईस्तोवर हे भात मी आता शिजवून घेते. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वरती बेल आयकन आहे ते दाबायला विसरू नका. बघा, हा भात झालेला आहे आणि मी परातीमध्ये असा काढून घेतलेला आहे. प्लेटमध्ये असा काढून घ्यायचा परातीमध्ये, म्हणजे तो कोरडा होतो. आणि बघा कसा मस्त सुटसुटीत झालेला आहे. कुकरमध्ये केला तरी सुद्धा बघा एकदम सुटसुटीत झालेला आहे. आणि गार करून घेतल्यानंतरच आपल्याला ही शेझवान राईस बनवायचा आहे. तर हा जो भात बनवला तो गार करून घ्यायचा, किंवा तुम्ही रात्रीचा भात असेल ना तोही यूज करू शकता. रात्रीचा भाताने सुद्धा छान शेझवान राईस होतो. तर आता मी हा गार झालेला आहे, आता मी बनवायला कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी तेल घालून घेते. मी आपलं जे घरी वापरत आहे तेल तेच घेतलेलं आहे. तुम्हाला राई तेल आवडत असेल तर राई तेल शेझवान राईसला चांगला असतो, तर चालत असेल तर राई तेल घालू शकता. आणि थोड्या थोड्या बॅच मध्ये करायची, जसं आपल्या घरी माणसं असतील त्या हिशोबाने 2-2 3-3 माणसाचा बनवायचा आणि लगेच गरम गरम खायला द्यायचा. सगळं एकदाच नाही घालायचं. ते मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने मी एक बॅच करून दाखवते. गॅसची आच फुलच ठेवायची. बघा आता हा लसूण घेतलेला आहे, ह्यातला मी थोडा आधी लसूण घालते, एक बॅच बनवून दाखवते. बघा आता ह्यातला थोडा लसूण घालते, कारण लसूण घातल्याने टेस्ट पण फ्राईड राईसला छान येते. थोडंसं तेल मी जास्त घातलेलं आहे, एक 1.5 पळी एवढं तेल आहे. आता ह्यातला कांदा पण घालून घ्यायचा आहे. आधी लसूण कांदा घालून घेते, ह्यातला अर्धा घालते, मी 2 बॅच मध्ये करणार आहे म्हणून अर्धा घालते. आणि गॅसची आच फुलच ठेवायची, कारण मागे सांगितल्याप्रमाणे चायनीज पदार्थ बनवताना फुल आचेवरच बनवतात, बिलकुल मंद करायची नाही, फुलच करायचे. त्यामध्ये थोडीशी काळी मिरी पूड घालून घ्यायचे. काळी मिरी पूड घातल्याने एक चायनीज पदार्थाची टेस्ट येते. मी भातामध्ये मीठ घातलेलं आहे म्हणून थोडंसं मीठ, कारण शेझवान मसाल्यामध्ये पण खारटपणा, मीठ सगळं असतं, त्यामुळे घालायची गरज नसते, पण ज्यांना कमी मीठ वाटतं त्यांनी घालायचं. कोबी घालून घेते, त्यातला अर्धा कोबी घालते आणि व्यवस्थित परतून घ्यायचंय. गॅसची आची फुलच ठेवायचंय, परत परत सांगत आहे. आणि अगदी घरगुती साहित्यात सुद्धा ही मस्त शेझवान फ्राईड राईस बनला जातो. अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता. गाजर घालते ह्यातलं अर्ध, असं मी किसणीमध्ये किसून घेतलेले आहे गाजर. अशा पद्धतीने तुम्ही किसून घेऊ शकता, म्हणजे एकदम नरम होतं शिजल्यानंतर ते. आणि जास्त काही शिजवत नाही, चायनीज पदार्थ थोडेसे कच्चेच असतात, जास्त शिजवत नाही. आता बघा, आणि बघायला पण किसणीत किसल्यानंतर असे उभे उभे असे बरे वाटतं बघायला, असं उभं किसलेलं. सिमला मिरची घालून घेते. तुमच्याकडे रंगीबिरंगी सिमला मिरची असेल तेही तुम्ही घालू शकता. कांद्याची पात घालून घ्या आता ह्यामध्ये हा मसाला मी अर्धा घालून घेते, अर्धा भातावर घालते. घातला, अर्धा घातला आणि मिक्स करून घ्यायचंय. आणि बघा कसा छान असा शेझवान हा मसाला तयार झालाय. आता ह्यावर भात घालून घ्यायचा आहे. आपण जो शिजवला भात तो घालून घ्यायचा आहे. आपल्या मुलांना हल्ली मुलांना ना असे चायनीज पदार्थ वगैरे खूप आवडतात, तर कशाला बाहेर जा, द्या बनवून घरी अशा पद्धतीने. बघा माझी रेसिपी अगदी सोप्या आहेत आणि असं नाही की तुम्हाला सगळेच साहित्य घरात भाज्या पाहिजे, ज्या असतील अस्तित्वात त्या तुम्ही घालून करू शकता. तुम्हाला पातीचा कांदाच न पाहिजे असं काही नाही, कोबी घ्या किंवा सिमला मिरची घ्या, असं काही असेल तर एक मसाला घाला, शेझवान मसाला, आणि टेस्ट सेमच येते. त्यामध्ये फरसबी असेल तरी चालतं, फरसबी पण छान लागतं, तेही घालू शकतात. आता हे थोडंसं ते परतून झालं, आता ह्यामध्ये आपल्याला ना भात घालून घ्यायचा आहे आणि मग पुन्हा त्यावर आपल्याला थोडासा शेझवान मसाला ह्यातला मी भात घालून घेते.
आता
अगदी मस्त झालेला आहे सुटसुटीत भात. बघा कुकरमध्ये केला तरी सुटसुटीत होतो आणि घाई असते महिलांना तर कुकरमध्ये केला तरी हरकत नाही. आणि जर वेळ असेल तर मी सांगितल्याप्रमाणे पाणी घ्या पातेल्यामध्ये, जितका आपला समजा एक ग्लास असेल भात तर तांदूळ, तर तुम्ही घ्या तुमच्या अंदाजाने पाऊण पातेलं वगैरे जर पाणी, आणि मग त्याच्यामध्ये थोडंसं तेल मीठ घालायचं आणि मग ते काढून टाकायचं पाणी त्याचं. थोडंसं असं शिजलं का आपल्याला अंदाज येतो उकळी आल्यानंतर असं असं सुटसुटीत झालं पाहिजे, पण भात हा सुटसुटीत. आता मी कुकरमध्ये केला तरी सुद्धा तो सुटसुटीत आहे. तर अशा पद्धतीने बघा आता ह्यावर ना अजून थोडा शेझवान मसाला घालायचा आहे आणि बघा ना किती छान असा शेझवान फ्राईड राईस झाला ना तयार घरच्या घरी. कशाला बाहेर स्ट्रीट फूड वगैरे, आणि आपल्या स्वच्छ किचन मध्ये आपण हा बनवू शकतो. लहान मुलांना थोडंसं स्वच्छतेपासून पण काळजी घ्यायची असते, तर अशा पद्धतीने हा झालेला आहे. आता यामध्ये अजून थोडा मी फ्राईड राईस मसाला घालते. फ्राईड राईस मसाला अजून थोडा वरून तुमच्या गरजेनुसार तुम्ही घालू शकता. फ्राईड राईस मसाला तुम्हाला कमी पाहिजे असेल तर कमी घाला, जास्त आवडत असेल तर जास्त घाला. आता हा आपला मिक्स करायचा आणि झाला आपला शेझवान फ्राईड राईस झाला ना, हॉटेल सारखा, रेस्टॉरंट सारखा, ढाब्यासारखा, स्ट्रीट फूड स्टाईल, सगळ्या स्टाईलचा हा फ्राईड राईस घरच्या घरी तयार. बघा किती छान आहे, मस्त ना. आता या मग खायला. आता माझ्या घरी मेंबर आहेत आज खायला, त्यांच्यासाठी त्यांचीच फरमाईश आहे, त्यांच्यासाठी बनवलेलं आहे. बघा किती छान असं झालं. आता ह्यावर थोडीशी अजून कांद्याची पात घालून घ्यायची, बघायलाही छान आणि खायलाही छान. बघा खूप छान असा हा शेझवान राईस तयार झाला. कुकरमध्ये केला तरी सुद्धा सुटसुटीत भात झाला. भात वेगळा बनवा, घाई असते तर कुकरमध्ये अशा पद्धतीने मी दाखवली त्या पद्धतीने बनवा, तेल घालून आणि थोडंसं मीठ घालून आणि थोडं कमी पाणी घालून आणि एक शिटी घ्यायची, ती सांगितल्याप्रमाणे करा. आणि अशा पद्धतीने आपल्या स्वच्छ किचनमध्ये मुलांना असा हा शेझवान राईस बनवून द्या. आणि खायचा कशाने वाटलं तर शेझवान राईस हा असाच खाल्ला जातो शेझवान चटणी घेऊन, किंवा नसेल चटणी तरी नुसता खाल्ला तरी काही हरकत नाही, खूप टेस्ट लागते, छान टेस्ट असा शेझवान राईस बनला जातो. कशी वाटली रेसिपी मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा, मस्त राहा आणि स्वस्त राहा.